You are watching Gowa TV 24. मिस्टर तारे आरोलकर गोवा टिव्ही ट्वेंटी फोरात तुम्हाला योकार दोन दिवसांच्या पावसांना महापशाची परिस्थिती सारखी विकट केलेली रस्ते भरलेले असा शेत भरलेली असा आणि वनत खे वणत पड़ता तिकडे झाड पडतात आणि लोकांचे सारखे हे झाले असा तिथून तुमचे मत केले नमस्कार हाव डॉक्टर तारा गारोलकर तुम्ही बरा प्रश्न विचारला हो तसे या टी व्ही ट्वेंटी फोर चॅनल काम बरे करता सध्या न्यूज आणि बऱ्यापैकी लोकांपर्यंत पावता ह्या माध्यमातून किती आहात तुम्ही जसं गोष्टी चालले दोन दिस पाऊस पडता पाऊस नॅचरली पडतात पावसाचं हेच असा पण त्या खाती आमची मापशेकरांची कितपत तयारी असा ह्या पावसा सोसपची कित्याक कि हो पावस असो वर्सान वर्सा पडटा म्हणजे एक जून एंड ना जुलै फर्स्ट वीक हेवी पावस पाऊस ते वर्सान वर्सांतकशीच वर्सां झाली आमची म्हणजे कितें येत ना असे ठरोवपाचें कांयच ना पाऊस पडचो ना असो पाऊस पडटातूच पण त्या पूर्व तयारी ही करपाक जाय लोकल बॉडीज तसेच म्युन्सिपाल्टी तयारी पर्यंत करता ती सगळ्या मापशाकारांना खबरूच असा कित्याक मन्सिपाल्टटी कडल्यान फस्ट हे काम जाए। आनि तेका जे आणि त्या बॅकिंग आमदारा कडल्यान दिवंक जाय आणि तशेंच तेका बॅकिंग गोवा जाय म्हणजे हे तिनूय पॅनल चलता हे काम मेळून हे करूंक जाय म्युन्सिपाल्टी जर फंड ना जे मसिपालिटी काही करू शकणार तसे आम्ही आता दोन वर्ष झाली म्युन्सिपालिटी जे एक एका कौन्सिलरात डेव्हलपमेंट वर्काक पंधरा लाख येतात वर्षात ते येऊ ना दोन ना तरी पण कसे आहात एज अ कौन्सिलर आम्ही जाता तितकी लोकांना सेवा दिवप ट्राय चालू असा या फाटी डिसिल्टींग बऱ्यापैकी जलेले असले म्हणून कमी हे फ्लड झालेले आहात कियाकडे जायना जे हे लोकांच्या घरांनी उदक येतात पण काही जाग्यावर असं विषय झालाच इन्सिडेंट झालाच की उदक येरा जसेची गिरीच्या साईडीसून मपशास जर येतात थंयसर लोकांच्या घरांनी उदक सरले करवाडा लोकांच्या घरांनी उदक सरले कामरखजान घरां आणि जसे घरान उदक सरले पण हे कशा आहा हे तयारी म्हणतात ती पहिलीच जाय मे महिनो एडा तयारी करून डिसेंडिंग करून जायना हे पहिलीच तयारी करून जानेवारीच्या स्टार्ट करू जाय कियां खबरूच असा सगळ्यां खबर हा पावस जून पडतातूच म्हणून ती पहिली तयारी करूक जशी की एक म्हण आू दिसले मडे मागीर रडोंग येतात तसे ज पहिलीत आता कशा मरत्या पहिलीत त्या ट्रीटमेंट दिवस जाऊ तर तो जगतो तसे असं जाय म्सिपॅल्टिटीन काम किती करू लोकल ऑन वॉर फोटा हे जानेवारीच्यानुच स्टार्ट करू जॉपर डिसेल्क जाय मेन फोर्स देऊक जाय सगळ्या वॉर्डांनी जाय आणि सगळे खरंच वडले जे ब्लॉकेज जे त्याला आजात डब्ल्यू आर डीचे नंबर खुपशे खोर्ले जसे शेटेवाड्यात तारीकडे मागीर मड्डार हे डब्ल्यू आय डीचे नाला आहात हे प्रायोरिटीचे करपाक करत त्याचा त्या खातीरच आणि सर उदक हे जाता उदक भरता किराक हे नाला जेव्हा क्लिअर जायना सारखे आणि ब्लॉकेज मेळटा खं त्या खात उदक भायर येतात ते उदक प्रॉपर सकल शेतांनी वचना नाल्यार रिवराक वचना त्या खातीर आणि ज्यो भिंती पडटा म्हणटा पण तुम्ही भिंती कित्याक पडटा म्हापसाचे कसे जाल्लेले आहा चडशी ओल्ड घरां आसात हांगासर न्यू घरां अशें जावंक ना कित्याक ज्यो ओल्ड घरां आसले तेंची भिंती ओल्ड जल त्यांचे कंपउंडू ओल्ड झालेले हा त्याचा प्रॉपर मेंटेनन्स ना आणि कशा जसे बरे विजनरी आमदार असतात जसे पर्र पर तुम्ही पॉवरफुल डेव्हलपमेंट झालेले आहात तालीगाव डेव्हलपमेंट झालेलं आहे वाळप डॅवलपमेंट झालेले आहे हे कसे हे ते पुढचे विजन घेऊन काम करतात म्हणजे अशी सिटी वाळपय गेले जे कळापासून ना ख पवल्यात ते इतके बरे डेव्हलप इतके बरे रस्ते केलेले आहा गार्डन्स केलेले आहा लोकांक वॉकिंग ट्रॅक्स केलेले हा बरे आहा म्हापसा हे डपमेंटासून सारखी फाटी आहा लास्ट जी म्हापसान डेव्हलपमेंट झालेले आहा ते आमकां असे म्हणजे नांवार आमकां त्यात त्यात रस्त्यांचेर टार घातलेलो दिसता न्यू रोड्स ना रोडांचे व्हायडनींग ना हे खातीर हे वायडनींग जावंक जाय प्रोपर ताका सिवरेज सिस्टम जावंक जाय गटर जावंक जाय जेणे करून हे उदक जे पावसाचे पडटा ते डायरेक्ट नदीन नाल्यार सीन वचोंक जाय अशें okay. डेवलॉपमेंट जावंक जाय आनी इट शूड बी अ प्लॅन <laughs> प्लॅनिंगे शिवाय कांयच जायना घरान बसून रावतले आनी डेवलॉपमेंट जातले अशें जावंक शकना केन्नाच रस्त्यार येवंक जाय कितें जाय लोकांक विचारूंक जाय हांगासर कितें आसा हांगा खंय उदक उरता खंयसून उदकाची वाड आसा खंय लेखान सारकें उदक वयतलें हे जाणून घेऊन तसं प्लॅन जाय ऑथॉरिटी आहात गोर्मेंटाकडे खूपशे इंजिनियर बऱ्यापैकी इंजिनियर्स आहात जे तुकडे प्लॅन डॅव्हलपमेंट करू शकतात पण हंगर कॉर्डिनेशन जायना लॅक ऑफ कॉर्डिनेशन फ्रॉम लोकल बॉडी टील द स्टेट गव्हर्नमेंट कॉर्डिनेशन ना सध्या पोला आमदार असा पण त्याच्या फॅमिली अठ्ठावीस वर्ष आमदारकी आजी असा तुमका तुम्ही एक नगर सेवक आणि तुमका किती दिसता की असे जे बोलत झालं आमचं फुडलं डेव्हलपमेंट कसं जातो जसे हाय सांगले हे जे असा नाही एक तिघांचे कॉर्डिनेशन सांगता लोकल बॉडी जशी म्युन्सिपाल्टी आमदार आणि स्टेट गव्हर्नमेंट ह्यांचे तिघांचे कॉर्डिनेशन जाग जाय तिघांचे बऱ्यापैकी जाग जाय म्युन्सिपाल्टीन किती प्रोपोजल धाडले आमदारांनी ते फटाफट काम करूक जाय तेजेर जे बरे प्रोपोजल आहात ते फुडे व्हरूक जाय आणि तेका फंड अवेलेबल करूक जाय तरच काम जातले आणि आणि स्टेट गव्हर्मेंटानं त्या फंड दिला ते बऱ्यापैकी जोक शकता पण कसे आता जे आम्ही कसल्याय कामाचे हे करतात जी एबिलिटी असता ती आपल्यान असता <coughs> आता कोणी आता आमचे चंद्रार हे पावले सायंटिस्टांनी काम केले जर सायंटिस्टाकडे ती एबिलिटी नसली जर ते चंद्रयान वय पवचे नसलेले म्हणजे एबिलिटी पर्सनल एबिलिटी आणि कॅपेबिलिटी आता जर कॅपेसिटी आहात त्यांच्याने काम केलेले असा आणि तुम्हाला एक्झाम्पल सांगले आमदारांचे कोणाची कॅपेसिटी आता बरेपैकी के काम केलेले आहे ना असे ना पण आपण जे लोकांच्या सेवे खात्री उभं राहता त्यांना ते फर्स्ट असूक प्रायोरिटी असू असुंद, डेडिकेशन असू चोवीस वर अवेलेबल असू त्या कामा आणि लोकांच्या डॅव्हलपमेंटा खातील हा जर खाय कमी पडत डेव्हलपमेंट सोड असंच आता झालं महापशाचे सगळीकडे उदक आणि हे वर्षाच्या वर्षात जाता व इयर हेच जाता उदक भरता करासवाडा एव्हरी इयर उदक भरता ते ग्रीन पार्काकडे एव्हरी इयर उदक भरता शेटेवाड्यारू जे ढुलेर बीन आहात एव्हरी इयर उदक भरता पण तेच कांयच सोर्स ना गेल्या वर्षा डब्ल्यू आर डीन काम कर ट्राय बऱ्या पैकी पण ना तरी जितके काम झाले तेतून हे उदक कमी भरले आता दोन दिसांनी खंय थजडे तिलारीचे हे फुल जातले तिलारीचे जे उदक तेन्ना ते उदक चापोरा नदीच्या हंगा शेटेवाड्यापेन पावता एवरी इयर तेच जातात जर त्यांच्यात दोन दिस उदक सोडले न हा बुट्टा आमची जी लो लाईंग एरिया सकली सात आठ घरात ती बुडतात तसेच कामुले बिमुले सगळे बुडा तिलारीचे उदक सोडले कुठ बुडा ब्रेस्ताराही आहात त्याच्यावर आता गव्हर्नमेंट आणि लोकल एम एल ए रेडी आहात तसेच कामोलेचे जे लोकल एम एल ए आहात ते टी कॉन्स्टिट्युंसी थिविम कॉन्स्टिट्युएंसी मापसा मापसा लागता इवन पेडण्या तिलारी सगळी झड लागतात का ये ये आता हेच्यानी ही तयारी करूक आता ब्रेस्तारा म्हणून सांगला म्हणजे आता आणि तीन दिस हा आता जर तयारी केली खंय लोकांक आम्ही बरे सर्विस देऊ शकता mm. डिजेस्टर मॅनेजमेंट टीम आता रेडी करून ठेवू येतात म्हणजे जसे आणि लोकल्स आहात त्यांना सांगू येतात ब्रेस्तारा जर उदक सोडले तर तुम्ही मात्र घरा सोडून दुसऱ्या शिफ्ट जाया अशी तयारी करुडलेकूच मागी इंस्पेक्शन करत वयात कम्पेन्सेशन दिवू वयतात कोण एक्सपायर झाला कंपेन्सेशन दिवसात ते न्हू प्रिपरेशन पहिली जाय इट शूड बी प्री प्लॅन आता आता खबर हा न्हू उदक टिलरीचे जर भरले जर सोडतले म्हणून प्लॅन करत जाय तर जाता एव्हरीथींग डिपेंड ऑन प्लॅन आणि पर्सनल एबिलिटी तुमकां सांगला तसे जर आता त्यांच्यानी खरंच डॅवलपमेंट बरे केलेलं आहे आणि एक्सपेक्ट करता हा मापसचे बरे डॅव्हलपमेंट जातले येणाऱ्या काळात कियाक एक म्हापसा म्हटात hey. mm -hmm. ती आमची पहिली जी कमर्शियल कॅपिटल खं कि मेळ म्हापसा मेळटाले पण म्हापसा आता असं सिच्युएशन झाले मार्केटात वतर पार्किंग बसून ना मार्केटाची दुर्दशा झालेली आहे पण ती सगळी अरेंजमेंट करू आता जो मार्केटात चॅरमॅन असा बरं आहात तो त्याचे काम करता बट सगळ्यांनी मिळून एज अ टीम वर्क म्युसिपल्टी एम एल आणि स्टेट गव्हर्मेंट इज दी टीम वर्क हे केले जाल्यार काम बरे शकता सिटी जावंक शकता आणि उदरगत शकता